हाय गाईज, नमस्कार सर्वांना, इष्टा फॅमिली. तर मी आज अशा वनस्पतीची तुम्हाला ओळख करून देणार आहे. तर ही मानवाच्या शरीरासाठी आणि मानवासाठी ही अत्यंत महत्त्वाची वनस्पती आहे. तर या वनस्पतीचे पानं तुम्ही बघू शकता. या वनस्पतीचं नाव आहे खंडूचक्का. तर ही खंडूचक्का वनस्पती, याचा उपयोग मी तुम्हाला अ, अत्यंत शॉर्टकटमध्ये सांगतो. याचा उपयोग असा आहे, हाड मोडणे, शरीरास मार लागणे, सूज, गुडघेदुखीसाठी होतो. आणि या पानाचे नियमित सेवन केल्याने लाल पेशीचे प्रमाण वाढण्यास मदत होते व तसेच अस्थि रोगावर प्रभावी अशी गुणकारी अ, ही औषधी आहे. हिचं नाव आहे खंडूचक्का. आणि जिथे तुमचं हाड मोडलं असेल किंवा तुम तुम्हाला सूज आली असेल, मार लागला असेल, तर या पानाचे अ, सेवन केल्याने, काढा अ, पिल्याने अ, हे सर्व अ, म, सूज बरी होते, हाड जोडण्यास मदत होते, तसेच अस्थि रोगावर सुद्धा अ, याची मदत होते. तर अ, बघू शकता मित्रांनो, तर हे आहे आपलं खंडूचक्क्याचं अ, झाड आणि या खंडूचक्क्याची वनस्पती मी तुम्हाला दाखवली. तर याचं नियमित सेवन करा आणि जर हे तुम्हाला कुठं आढळले तर नक्कीच याचा उपयोग अ, म- तुम्हाला होईल. तर प्रामुख्याने दवाखान्यात पैसे घातल्यापेक्षा ज्याच्याकडे नाही तर या वनस्पतीचा उपभोग घ्या आणि मस्त निरोगी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.